Saptashrungi kitchenमध्ये आपण बनवणार आहोत पावसाळ्यात सर्दी, खोकला, कफ यासाठी आयुर्वेदिक चहा मसाला. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. पावसात गरम गरम चहा सगळ्यांनाच आवडतो आणि फक्कड आणि आयुर्वेदिक चहा, त्यासाठी साहित्य बघूया. आता पावसाळ्यातील फक्कड चहा बनवण्यासाठी साहित्य दहा ग्रॅम घेतलेली आपण वेलची, ह्या चमचा घेतलेला आहे, ह्या चमच्याच्या मापाने घेतलेले तीन चम्मच. आपण पाच ग्रॅम घेतलेली काळी मिरी सव्वा चम्मच, पाच ग्रॅम घेतलेलं आहे लवंग, पाच ग्रॅम घेतलेलं आहे ज्येष्ठमध, याच्या काड्या घेतल्या तरी चालतात, मी पावडर घेतलेली आहे. पाच ग्रॅम घेतलेली बडीशेप, पाच ग्रॅम घेतलेलं आहे दालचिनी, म्हणजे सव्वा सव्वा चम्मच आहेत. पाच ग्रॅम घेतलेली काळी मिरी, एक मोठा तुकडा घेतलेला आहे आपण खडीसाखर, पाच ग्रॅम घेतलेला आहे आपण सुंठ आणि एक मोठं आपण जायफळ घेतलेलं आहे. अशा आपण दहा वस्तू घेतलेल्या आहे. मसाला वेलचीची ही सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. दालचिनी थोडी बारीक करून घ्यायची आहेत आपल्याला, टेचून घ्यायची आहे. साखर, सुंठ आणि जायफळ हे सुद्धा आपल्याला टेचून बारीक करून घ्यायचे आहे. हिरवी वेलची पित्तशामक आहे, सुगंध, मुखशुद्धी, चवीसाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी वापरली जाते. लवंग, मिरी सर्दीसाठी उपयुक्त आहेत. दालचिनी कोरडा खोकल्यासाठी उपयुक्त आहे. सुंठ खोकला आणि पचनक्रिया सुधारते. ज्येष्ठमध कफ नाशक आहेत, घसा सुजण्यासाठी उपयोगी आहे, आवाज सुधारतो. बडीशेप ॲसिडिटीसाठी, घशाला सूज आली किंवा घशात इन्फेक्शन झालं, पचनक्रिया सुधारते. जायफळ कफासाठी उपयुक्त आहे. गवती चहा, तुळशीचे पानेसुद्धा चहा आयुर्वेदिक होण्यासाठी टाकू शकतो. हे बघू शकता, आता ही वेलची आहे ना, हिचे फक्त हे सी बी काढायचे आहेत आणि हे वरचं साल घ्यायचं नाही. ह्या पद्धतीने आपण आता हे वेलचीचं असं बी काढून घेतलेले आहेत. जायफळ, सुंठ असं आपण खलबत्त्यात टेचून घेणार आहोत. आधी मऊ सुती कापड ठेवायचं आहे, त्याच्यावर खलबत्ता ठेवला आहे. आता आपण टेचून घेणार आहोत. सुंठ टेचून घेऊ. या पद्धतीने आपण जायफळ, दालचिनी, सुंठ असं टेचून घेतलेलं आहे. जा आता आपण ही शोप आता आपण हे असं गरम करून घेणार आहे, अगदी मंद आचेवर. व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण यात आता हे सुंठ, दालचिनी थोडंसं याच्यात गरम करून घेऊ.
साखर आणि तुम्हाला जर गवती चहा टाकायचा असेल तो पण आपण वाळवून टाकू शकतो किंवा असं स्वच्छ धुवून फॅनखाली पाणी गेल्यावर असं गरम करू शकतो, त्याच्यातलं पाणी सर्व गेल्यावर. आणि तुळशीची पानं पण, पण मी चहामध्येच तुळशीची पानं आणि गवती चहा टाकणार आहे. आता आपलं गरम झालं आहे, याच्यात आपण आता ही ज्येष्ठमध पावडर पण टाकून घेऊ, म्हणजे मॉइश्चर असेल थोडंफार ते निघून जाईल. जास्त भाजायचं नाही म्हणून मी आता गॅस बंद करून घेत आहे. आणि हे आपण आता पॅनमधून काढून घ्यायचं आहे आणि गार होऊ द्यायचं आहे. आपल्याला पॅनमध्ये ठेवायचं. ज्येष्ठमध, वेलदोडे याच्यामुळे खूप सुगंधित वास येतोय त्याचा. आता आपण हे गार होऊ देऊ हे मिश्रण. आता हे गार झालेलं मिश्रण आपण असं भांड्यात ओतून घ्यायचं आणि ही साखरही टाकून घ्यायची, खडी साखर. हे मिश्रण आपण जाडसर दळून घ्यायचं, बारीक दळायचं नाही. आपला हा पावसाळ्यातील चहा मसाला अगदी जाडसर वाटून घेतलेला आहे. बारीक वाटला तर चहाच्या चाळणीतनं ते खाली गळू शकतं, कपाच्या खाली तळाला बसू शकतं. हा मसाला आपल्याला हवाबंद डब्यात ठेवायचा आहे. काचेच्या बरणीत भरलं तरी चालेल, पण त्याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, तर तीन महिने तो आरामशीर टिकेल. तिने भरून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा आहे. आता आपल्याला दोन कप चहा बनवायचा आहे. त्यासाठी हा एक कप पाणी घेतलेलं आहे मी आणि हे अर्धा कप असं दीड कप पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आपलं पाणी गरम व्हायला लागलं आहे आता. त्यात आपण हे दोन चमचे साखर टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आपलं चहा आणि साखर आता उकळलं आहे. आता मी हे दोन चम्मच चहा पावडर, तुम्हाला जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती टाका. दोन चम्मच चहा पावडर टाकून घेतलेली आहे. गॅस मंदच ठेवलेला आहे. आत्ता आपला चहा उकळत आहे, बघू शकता तुम्ही. हा चहा आपल्याला एकच मिनिट उकळू द्यायचा आहे. एक मिनिट चहा उकळलेला आहे. त्यात आपण पाणी ज्या कपाने घेतलं होतं त्याच कपाने एक कप दूध घेणार आहोत. चहा प्रत्येकाला आलाच पाहिजे, त्यासाठी प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा.
आता हा चहा आपण एक मिनिट उकळू देणार आहोत. आपण त्यात गवती चहाची पानं टाकणार आहोत चार पाच पत्ते, आणि पाच पत्ते टाकणार आहोत आपण तुळशीची पानं. ही पानं मी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली, मग मी चहात टाकत आहे. आपला चहा छानपैकी उकळायला लागला आहे आता तुळशीची पानं आणि गवती चहा टाकून. आता आपण या चहात अगदी छोटा चमचा हा पावसाळी स्पेशल केलेला चहा मसाला टाकूया. आता हा चहा फक्त आपल्याला तीस सेकंद उकळू द्यायचा आहे. हे बघा, आपला चहा जसा टपरीवर चहा मिळतो, अगदी अप्रतिम हॉटेलमध्ये, खूप महागड्या हॉटेलमध्ये असा चहा मिळतो. असा फक्कड चहा तयार झालेला आहे. तीस मे सेकंद आता आपली झालेली आहेत पूर्ण. पावसाळ्यात अत्यंत उपयोगी चहा आहे हा शरीराला. आपला फक्कड असा चहा तयार झालेला आहे. असा आपला पावसाळा स्पेशल चहा तयार झालेला आहे. बघू शकता वाफाळलेला चहा. दूध तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला कमी लागतं जास्त लागतं. हे बघा, आपण दीड कप ठेवलं होतं, बरोबर दोन कप आपला चहा झालेला आहे. आपला पावसाळी स्पेशल चहा मसाला फक्कड चहा तयार झालेला आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.